प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ बी पी बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्केपर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita.
Expert proactive abacus Vita. पाच ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांना द्या ब्रेन टॉनिक, शिकवा अबॅकस, करा जीनियस.
मुलांच्या बुद्धी विकासासाठी सुट्टीतील रोज फक्त दोन तास.
शाळेतील आणि इतर अकॅडमिक विकासासाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांच्या बुद्धी विकासाची मुहूर्तमेढ रोवा.
सुट्टीमधील खास वेकेशन बॅच करता आजच संपर्क साधा.
Expert proactive abacus Vita. Phone संपर्क नव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर सहासष्ट चाळीस.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतात रोखठोक. Sangli मध्ये काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यामध्ये विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांची साथ सोडलेली दिसली. विश्वजीत कदम हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून चंद्रहार पाटील यांचा प्रचार करणार आहेत. त्यामुळे विशाल पाटील यांना अर्ध्यावर सोडून देत विश्वजीत कदम यांनी महाविकास आघाडीची वाट धरत परत विशाल पाटील यांचा काटा तर काढला नाही ना, अशा चर्चाही होत आहेत. विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांना अपक्ष लढू नको असं सांगितलं होतं असं बोललं जात आहे. विश्वजीत कदम यांना काँग्रेस नेत्यांकडून मार्ग काढण्यासाठी फोन येत होते. राहुल गांधी यांच्याशी बोलून मी राज्यसभेची कबुली घेतली होती. त्यावेळी मी विशाल पाटील यांना अपक्ष लढू नको, राज्यसभा वाईट नाही, पुढच्या वेळी आपण जागा सोडायची नाही असे त्यांना सांगितलं होतं, अशी पोस्टही फिरत आहे. त्यामुळे आता विश्वजीत कदम हे महाविकास आघाडीबरोबर असणार आहेत. त्यामुळे पलूस, कडेगाव, जत आणि Sangli मिरजमधील कदम काँग्रेस ही विशाल पाटील यांच्याऐवजी चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी असणार आहे. विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांना तिकीट मिळावे म्हणून दिल्लीपर्यंत धडक मारून आपण सच्चा मित्र असल्याचे दाखवले. पण Sangli तील मेळाव्यात मात्र महाविकास आघाडीचा प्रचार करणार असल्याचे सांगून सापशिडीचे या खेळात विश्वजीत कदम व विशाल पाटील यांच्या दोस्त दोस्त ना रहा अशी परिस्थिती झाली आहे. विशाल पाटील यांना Sangli ची पारंपरिक जागा मिळावी म्हणून प्रत्येक जण अस्वस्थ होता. शिवसेनेला जागा सुटल्याने काँग्रेस कार्यकर्ते नाराज होऊन विशाल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे राहत असताना आजच्या या मेळाव्यात विश्वजीत कदम यांनी पक्षाची अडचण होत असेल तर कार्यकर्त्यांनी समजून घ्यायला हवे असे सूचक विधान केल्याने विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेले नेते व कार्यकर्ते संतापले असून विश्वजीत कदम यांनाही भविष्यात त्यांचा जोरदार विरोध होऊ शकतो. यावेळी काही झाले तरी काँग्रेसचाच खासदार होणार असे सांगत असलेले विश्वजीत कदम ही लगेच बदलले. त्यामुळे विशाल पाटील यांच्यावर एकला चलोरेची वेळ आली.
तसेच विशाल पाटील यांना कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याच्या अफवा आता हळूहळू हवेत विरत आहेत. विश्वजीत कदम यांनी राहुल गांधी यांच्याशी बोलून राज्यसभा मिळणारचा शब्द घेतला होता व विशाल पाटील यांनी बंडखोरी करू नये असे सांगितले होते. असे म्हटल्याने विशाल पाटील एकाकी पडले आहेत. विश्वजीत कदम यांनी महाविकास आघाडीचाच आदेश पाळला असल्याने महायुतीत ही सर्वजण पक्षाचा आदेश पाळतील असे दिसत आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी महाविकास आघाडी ही ताकदीने उभी असल्याने मतदारसंघातील सर्व गावात त्यांचे निवडणूक बूथ लागणार आहेत. तर विशाल पाटील यांना कार्यकर्त्यांची मोठी बांधणी करावी लागणार आहे. त्यातच आता महायुतीच्या योगी आदित्यनाथ, अमित शहा याबरोबर अनेक दिग्गजांच्या सभा होणार असल्याने त्याचाही परिणाम निवडणुकीवर होऊन कदाचित विशाल पाटील हे तीन नंबरला येऊ शकतात. एकूणच विशाल पाटील यांच्या विमानाचे पायलटच आता त्यांच्याबरोबर नसल्याने विशाल पाटील यांचीही कोंडी होऊ शकते. तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच Primenews Vita या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.